मकर राशी काळ बदलणार, आता आनंदाची बातमी मिळणार, सगळं दुःख संपणार. ब्रह्मदेवाचा मोठा निर्णय. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मकर राशी म्हणजे कर्म आणि कर्तव्य यांचे मूर्त स्वरूप. या राशीचे लोक शांत, गंभीर आणि जबाबदारीची जाणीव असलेले असतात. त्यांना आयुष्यभर यश सहज मिळत नाही. त्यांना प्रत्येक पायरीवर संघर्ष करावा लागतो. पण या संघर्षातूनच त्यांचा आत्मा घडतो आणि त्यांच्या कर्माची तेजस्विता वाढते. गेल्या काही वर्षात मकर राशीवर ग्रह कठीण परीक्षा घेत होते. शनीची साडेसाती, गुरुची उलटफेर आणि राहू केतूंचे विपरीत योग या सगळ्यांनी तुमचं आयुष्य हलवून टाकलं होतं. काहींनी नोकरी गमावली, काहींनी नाती तुटलेली पाहिली, काहींनी आरोग्याच्या समस्या भोगल्या, तर काहींनी मानसिक थकवा अनुभवला सुद्धा. ब्रह्मदेव तुम्हाला नव्याने घडवत होते. तुम्ही कधीही कितीही अंधारातून गेला तरी तुमचा आत्मा तुटला नाही आणि म्हणूनच आता ब्रह्मांड तुमच्यासाठी नवीन दार उघडतंय. मकर राशी आता एका अशा टप्प्यावर आली आहे जिथे जुने अध्याय संपत आहे आणि नवीन जीवनाची पानं उघडत आहेत. आता दुःख, संकट आणि अडथळे नाही, आता मिळणार आहे कर्माचं गोड फळ. शनीचा प्रभाव आता तुमच्या बाजूने झुकले आहे आणि गुरुचा आशीर्वाद मिळत असल्याने तुम्हाला जिथे अन्याय झाला होता तिथे न्याय मिळेल. जे तुमचे आहे ते आता तुमच्यापर्यंत पोहोचणारच. या काळात तुमच्या आयुष्यात असे काही क्षण येतील जे तुम्हाला पटवून देतील की ते उशीर करतो पण आंधळ्यातही न्याय देतो. हे भविष्यवाणी किंवा ग्रहस्थितीवर आधारित नाही, तर तुमच्या आत्म्याच्या प्रवासावर आधारित आहे. मकर राशीचा आत्मा प्रगल्भ, गंभीर आणि कर्मप्रधान असतो. ते नशिबावर नव्हे तरी स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवतात आणि जे स्वतःवर विश्वास ठेवतात त्यांना अखेरीस विश्वाससुद्धा साथ देतो. आता तोच काळ जिथे तुम्हाला ब्रह्मांड तुमचं कर्म तुमच्याच फायद्यासाठी परत देणार आहे. एक कर्माचं फळ देणारा काळ सुरू झाला आहे. मकर राशीचा स्वामी शनी नेहमीच कर्माशी जोडलेला ग्रह आहे. शनीची चाल, त्याची दृष्टी आणि त्याचा कालावधी तुमच्या जीवनात काय मिळणार याचं गणित ठरवतात. गेल्या काही वर्षात तुम्ही जितकं परिश्रम केलं, जबाबदारी पार पाडली, त्यांचं फळ आता दृश्यमान होणार आहे. पूर्वी जिथे तुमचं कौतुक होत नव्हतं, जिथे लोक दुर्लक्ष करत होते, तिथे आता तुमची किंमत ओळखली जाईल. शनी आता तुमच्यावर प्रसन्न होत असून तो तुमच्या कार्याला फळ देणार आहे. हे फळ हळूहळू पण स्थिरच स्वरूपात मिळेल, जसे झाडाला फुले येतात आणि मग त्याचं रूपांतर गोड फळात होतं. 2. जुने दुःख आणि संकटात आता संपत चालले आहेत. काही वर्षापासून मकर राशीवर जणू दुःखाचं सावट होतं. कधी घरात मतभेद, कधी आरोग्याच्या समस्या, कधी आर्थिक ताण, तर कधी जवळच्या लोकांकडून निराशा. पण आता ग्रहस्थिती बदलली आहे. साडेसातीचा कठीण प्रवास कमी होत असून शनी आणि गुरु या दोन्ही ग्रहांच्या अनुकूल स्थितीमुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा परत येत आहे. ज्या गोष्टींना तुम्ही नशीब माझ्या विरोधात आहे असं म्हणत होता, तिथे आता परिस्थिती उलट होणार आहे. आयुष्यातील अंधाराचा शेवट आणि नव्या प्रकाशाचा प्रारंभ याच टप्प्यावर तुम्ही उभे आहात. 3. आनंदाची बातमी अगदी दारात उभी आहे. कधी कधी आयुष्य बदलण्यासाठी फक्त एक बातमी पुरेशी असते.
तुमच्या राशीसाठी नोव्हेंबरच्या मध्यापासून ते डिसेंबरपर्यंत अशीच एक घटना घडू शकते की बातमी, नोकरीतील बढती, एखाद्या मोठ्या प्रकल्पाचा मंजूर होणारा निर्णय, संपत्तीशी संबंधित चांगला व्यवहार किंवा वैयक्तिक जीवनात अपेक्षित आनंदाची घडामोडी असू शकते. तुम्ही ज्या गोष्टींच्या आतुरतेने वाट पाहत होता याचा परिणाम येणार आहे. ग्रहस्थिती दाखवते की धीर धरणाऱ्यांना देव देतो ही युक्ती तुमच्यावर लागू होते. 4. नोकरी आणि व्यवसायात मोठे झेप. मकर राशीचे व्यक्ती नेहमीच कष्टाळू असतात. ते आपल्या ध्येयावर ठाम राहतात, पण कधीकधी त्यांचा परिश्रम तातडीने फळ देत नाही. आता मात्र कर्माचा तोल सावरणार आहे. कार्यक्षेत्र तुम्हाला वरिष्ठांकडून मान्यता मिळेल. नवीन जबाबदाऱ्या, बढती किंवा प्रतिष्ठित पद मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी ही काळ वाढीचा आहे. जे उपक्रम थांबले होते ते आता पुढे सरकतील. भागीदारीतही मतभेद भेट मिळतील आणि ग्राहक वर्ग वाढेल. ग्रह सांगतात की आर्थिकदृष्ट्या तुम्ही स्थिरतेच्या दिशेने वाटचाल सुरू केली. आर्थिक स्थैर्य आणि धन लाभाचा काळ सुरू होत आहे. मकर राशीसाठी आत्तापर्यंत पैशांचा प्रवाह अनिश्चित होता. कधी अचानक खर्च, कधी अनपेक्षित नुकसान, तर कधी थकलेले देणे. पण आता गुरुची कृपा तुमच्यावर आहे. धनप्राप्तीचे नवे मार्ग उघडतील. नोकरी करणाऱ्यांना पगारवाढ, बोनस किंवा अनपेक्षित लाभ मिळू शकतो. व्यवस्थित असलेल्यांना मोठ्या ऑर्डर, नवीन गुंतवणूक किंवा नफ्यात वाढ दिसेल. जमीन जुमला, वाहन किंवा प्रॉपर्टी खरेदी विक्रीसाठी ही ग्रहयोग अनुकूल आहे. तरी तुम्ही काही वर्षापासून ज्यासाठी प्रयत्न करत होता ती स्थिरता तर आता मिळणार आहे. 6. प्रेम आणि कौटुंबिक जीवनात शांतता आणि समाधान. काही काळ घरात तणावाचे वातावरण होते. नात्यांमध्ये दुरावा आणि गैरसमज वाढले होते. पण आता ग्रहस्थिती प्रेमाने सुसंवादाच्या दिशेने झोपली आहे. जोडीदाराशी मतभेद कमी होतील, संवाद पुन्हा सुरू होईल आणि परस्पर समजूत वाढेल. प्रेमसंबंधात असलेल्यांना स्थिरता मिळेल. काहींना लग्नाचे योग दिसत आहेत. कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करताना तुम्हाला भावनिक आधारही मिळेल. पालक, भावंड किंवा मुले सगळी काही पुन्हा एकत्र येतील आणि घरात आनंदाचे क्षण परत येतील. 7. आरोग्याच्या बाबतीत दिलासा आणि ऊर्जेचा पुनर्जन्म. आरोग्याच्या क्षेत्रातील मकर राशीच्या लोकांनी अनेक चढ उतार पाहिले आहेत. मानसिकता आणि निद्रानाश आणि शारीरिक थकवा तुमच्यासोबत होता. पण आता ग्रहस्थिती तुम्हाला विश्रांती देणार आहे. शनी आणि गुरु दोन्ही आरोग्य भावावर अनुकूल दृष्टी टाकत आहे. शरीरात नवीन ऊर्जा येईल, आत्मविश्वास वाढेल, जुने आजार हळूहळू बरे होतील. फक्त अतिकाम टाळा, कारण मेहनत घेतो आपण, पण अतिपरिश्रम सूट देत नाही. सकाळी सूर्यनमस्कार, प्राणायाम आणि ध्यान यांचा सराव तुमच्या आरोग्य आणि मानसिक शांतता दोन्ही टिकवून ठेवेल. 8. नवे संबंध आणि आरोग्य बदलणारी भेटी. या काळात तुमच्या आयुष्यात काही नवीन व्यक्ती, आध्यात्मिक जागृती आणि आत्मविश्वासाची पुनर्रचना. मकर राशीचे लोक व्यवहारात काटेकोर असले तरी त्यांचा आध्यात्मिक पाया खोल असतो. गेल्या काळात तुम्हाला जीवनातील अन्याय, धोके आणि विश्वासघात दिसेल, पण आता ब्रह्मांड तुम्हाला सांगतंय, ह्या सगळ्यातून आत्मज्ञान घ्या. एकांत आणि आत्मपरीक्षणाच्या क्षणातून तुम्हाला स्वतःची खरी ओळख सापडेल. हा काळ केवळ बाह्य यशाचा नाही, तर आत्मिक प्रबोधनाचाही आहे. तुम्हाला जाणवेल की प्रत्येक दुःख मागे शिकवण दडलेली होती. 10. ब्रह्मदेवाचा आशीर्वाद आणि नवी सुरुवात.
ग्रहयोग स्पष्ट सांगतात की तुमचं नशिबात आता पूर्णपणे उलटणार आहे. शनीचा न्याय, गुरुचा आशीर्वाद आणि सूर्याची ऊर्जा या तीन शक्ती मकर राशीला अनुकूल होत आहेत. जिथे तुम्हाला दरवाजा बंद वाटत होते तिथे आता नवी दारे उघडतील. ब्रह्मदेवाच्या योजनेप्रमाणे तुम्हाला जीवनातील एक नवी दिशा मिळणार आहे. ही दिशा केवळ संपत्ती आणि यशाकडे नाही, तर समाधान, आदरणीय आत्मसन्मानाकडेही नेणारे आहे. ज्या दुःखाने तुम्हाला मोडून टाकलं होतं तेच आता तुमचं सामर्थ्य बनणार आहे. मकर राशीसाठी आता सुरू होत आहे नव्या जीवन प्रवासाचा द्वार. तुम्ही जे काही सहन केलं ते व्यर्थ नव्हतं, ते सगळं एका मोठ्या रूपांतराची तयारी होती. तुम्हाला मोडून टाकणारा काळ आता तुम्हाला घडवून सोडणार आहे. ज्या लोकांनी तुम्हाला कमी लेखलं, दुर्लक्ष केलं किंवा त्रास दिला ते आता तुमचं यश पाहून आश्चर्यचकित होतील. जिथे पूर्वी प्रत्येक गोष्टीसाठी संघर्ष करावा लागत होता तिथे आता गोष्ट सहज जळायला लागतील. हीच ब्रह्मांडाची पद्धत असते. आधी त्या आत्म्याची परीक्षा घेते, मग आशीर्वाद देते. आता मकर राशीच्या जीवनात प्रकाश परत येत आहे. हा प्रकाश केवळ आर्थिक किंवा भौतिक नाही, तर तो मानसिक, इमोशनल आणि आत्मिक अशा सर्व स्तरांवर आहे. तुम्हाला स्वतःचा आत्मविश्वास परत मिळेल, घरात शांतता येईल, आरोग्य सुधारेल, प्रेमसंबंध घडत राहतील आणि आयुष्यातील स्थैर्य निर्माण होईल. तुमचा मार्ग आता स्वच्छ आहे, अडथळे मागे राहिले आहेत. आता प्रत्येक दिवस तुमच्या कर्माचा फळ देणार असेल आणि प्रत्येक प्रयत्नाला यश मिळवून देणारा असेल. लक्षात ठेवा, मकर राशीचे जीवन नेहमी धीम आपण स्थिर असतो. तुमचं भाग्य एकदम फुटणार नाही, पण जसं पहाट हळूहळू उजाडते तसं तुमचं नाव भविष्य एक एक करून उघडत जाईल. या काळात ब्रह्मांड तुमच्याकडून एकच अपेक्षा करते, विश्वास ठेवा स्वतःवर, आपल्या कर्मावर आणि देवाच्या योजनेवर विश्वास ठेवा. कारण आता ब्रह्मदेव स्वतः तुमचं नवं भविष्य लिहित आहे आणि त्या लेखातून दुःख नाही तर फक्त आनंद, यश आणि समाधान आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला हाईप करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.